नमस्कार. Halad rusli kunku hasal मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, जयवंतराव हे गायब झाल्यानंतर सगळ्यांचा शोधाशोधचा मोहीमचा कार्यक्रम सुरू होतो. सगळीकडे शोधलं तरी कुठेही तो सापडत नसतो. त्यामुळे गावकरी आता बाळजाबाईला प्रश्न विचारता, तुम्हीच तर हा लग्नाचा घाट घातला, मोठेपणाचा बडेजावपणा केला आणि आता तुमचा मुलगा पळून गेला. आमच्या कृष्णाचा तुमच्या मुलाने विश्वासघात केला, तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्यावेळेला मैना म्हणते की तो सापडेल, तो सापडला की मग होईलच की लग्न. तुम्ही काय एवढी घाई करताय? एक तर माझा मुलगा सापडत नाही, मला त्याचं टेन्शन, वरतून तुम्ही आणखी जास्त टेन्शन देताय, त्याला शोधा ना, असं म्हणत मैना आरडाओरडा करू लागते. इकडे सगळ्या गावकऱ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आता काय द्यावा हे बाळजाबाईला कळेना. बाळजाबाई फक्त त्यांना म्हणते, संयमाने आपण सगळं काही नीट करू, सगळेजण हुडकताय त्यांना, तर ते लवकरच सापडतील आणि ते सापडले की आपण लावूया लग्न, मी कुठे लग्नाला नकार देत आहे, असं म्हणत गावकऱ्यांना शांत करण्याचा प्रयत्न बाळजाबाई करत असते. सगळ्यांना सबुरीने घ्या, नक्कीच तो जयवंत सापडेल आणि मग मी ह्या मुलीचं लग्न त्याच्याशी लावून देईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं आश्वासन ती देऊ लागते. पण मात्र आता इकडे ह्या आश्वासनाला कोणीही भरी पडायला तयार नाही. इकडे कृष्णाची ही अवस्था करणाऱ्या त्या जयवंतला सोडणार नाही असं म्हणत बाळजाबाईशी ती वाद घालू लागते स्वाती. स्वाती त्यांना म्हणते, तुमचा जयवंत कसा आहे अख्ख्या गावाला माहिती आहे, मजा करायची आणि पळून जायचं हे त्याचं तर गुणधर्मच आहे, असं सगळे आरोप बाळजाबाईला लावत असताना ही ते तिच्या मुलाला ते अजिबात सहन होईना, पण आता ते त्याला ऐकावे लागणार. इकडे स्वाती म्हणू लागते की तुमच्या मुलाने आज भर मांडवत पळ काढली, तिच्या आयुष्याचा खेळ केला आणि असं बट्टा लागलेल्या मुलीशी परत कोणी लग्न करेल का, असं म्हणत ती त्यांना प्रश्न विचारू लागली. सगळेजण त्या प्रश्नाला होकार देतात, खरंच असं होऊ शकतं. इकडे सावित्री ही त्यांना म्हणत असते की शांत हो, नक्कीच सापडल, पण ती म्हणते नाही, हा त्यांनी 2-3 वेळा केलेला विश्वासघात, याच्या आधी पण यांनीच केलेल्या विश्वासघातामुळे माझ्या बहिणीचं लग्न मोडलं, असं किती वेळा माझ्या बहिणीचं लग्न मोडणार, तिच्या नावाला बट्टा लागणार, हे सगळं आता चालणार नाही. त्याला आत्ताच्या आत्ता शोधून आणा आणि इथे लग्नाला उभं करा. माझ्या बहिणीच्या आयुष्याशी मी कोणालाही खेळू देणार नाही, तिच्या झालेल्या आयुष्याचा खेळ खंडोबा मला भावत नाही आहे आणि दरवेळेला तिचं लग्न मोडलं म्हणून आपल्या कुळाला बट्टा लागणार. हे मोठे लोक, ह्या मोठ्या लोकांना कोणी काही म्हणत नाही आणि आपल्यासारख्या गरिबाचं कोणीही नाव घेतं, हो की नाही, असं म्हणत बाळजाबाईला आता प्रश्न करू लागलेले असते स्वाती. आणि स्वातीबरोबर आता गावकऱ्यांनीही सुरात सूर मिसळला, हो हो हे खरं आहे, मोठ्या लोकांचं सगळं काही झाकलं जातं पण गरिबाचं काही झाकलं जात नाही. बाळजाबाई तुम्ही जर असं करणार असाल तर आम्ही तुम्हाला येत्या निवडणुकीत अजिबात मतदान करणार नाही. बाळजाबाईच्या विरोधात सगळेजण घोषणा देऊ लागतात. बाळजाबाईच्या विरोधात सगळ्या गावाचा आवाज उठला.
इकडे गौतमी आपली मजा मस्ती करून छान प्रकारे तिची तिची लाईफ जगत आहे. गौतमी घरी जायला निघते. तिची मैत्रीण म्हणते, अगं एवढं लवकर चाललीस? तेव्हा ती म्हणते, हो मी सगळं सेटल केलं आहे, आता मला बोर होत आहे, मी जाते घरी. त्यावेळेला तुला भेटायला दुष्यंत आला होता, तर दुष्यंत भेटला की नाही गं? गौतमीला तिने प्रश्न केला. गौतमी अचाट झाली, तो कधी आला? अजून तर आलेला मला भेटला नाही. तर ती म्हणते, अगं कालच आलेला, तुझी मीटिंग चालू होती, तू खूप वेळ आलीच नाही, तुझी खूप वेळ दुष्यंतने वाट पाहिली आणि कंटाळून मग तो निघून गेला. मला वाटलं तुला भेटला असेल, तुला खरंच भेटला नाही. आता गौतमीला आश्चर्य वाटतं, कधी आला होता? तर काल संध्याकाळी आला होता असं तिच्या मैत्रिणीने तिला सांगितल्यानंतर तर तिला आठवतं, काल संध्याकाळी आणि मला न भेटता मला सरप्राईज द्यायला आला होता तो, असं म्हणत ती विचार करू लागली. बहुतेक ना याची पैशाची सोय झाली असावी आणि त्याच्यामुळेच तो मला सरप्राईज करण्यासाठी आला असेल आणि मला न भेटताच कसं गेला. आता तिला थोडंसं डाऊट पण येतो, बहुतेक काल रात्री मी इथे माझ्या बॉससोबत असताना तो येऊन गेला असेल आणि मी तिकडे त्याची सेटिंग लावत त्या बॉससोबत नको ते करून बसली. हे सगळं दुष्यंतसाठीच तिने केलेलं असतं आणि ह्या गोष्टीचं आता तिला कोणाला सांगताही येईना अशा परिस्थितीत ती अडकलेली असते. तिची मैत्रीण म्हणते, तू कुठे होती सांग ना. पण तिच्या मैत्रिणी ती म्हणते, अगं मी कामात होते म्हणून मी भेटले नाही, पण ना मी आता त्याला फोन करते आणि फोन करून त्याच्याशी बोलून घेते, कधी आला काय झालं मला काही माहीत नाही, त्याच्याशी बोलूनच आता पुढचा जो काही तोडगा असेल तो मी काढेल. तिची मैत्रीण म्हणते, तू ओके आहे ना? ती म्हणते, हो मी ओके आहे. इकडे सगळ्या गावासमोर आता दुष्यंत कुदून पडतो. तो स्वातीला गप्प करण्याचा प्रयत्न करतो, तर स्वाती त्याला आता थेट प्रश्न विचारते, जर जयवंत सापडलाच नाही तर माझ्या बहिणीशी तू लग्न करशील? दे माझ्या प्रश्नाचं उत्तर. हे ऐकल्यानंतर सगळेजण आचाट होतात. स्वाती त्यांना म्हणते, तुझ्यासाठी एका शब्दासाठी माझी बहीण एका दिवसाची का होईना तुझी बायको झाली होती, आठवतं ना? तूच तिला बोलला होता, तू एक दिवसासाठी माझी बायको हो आणि आपण त्या भोंदूबाबाचा सगळा पर्दाफाश करू, म्हणून तुझ्यासाठी ती तुझी बायको बनून आली आणि त्याच दिवशी तिला पाहायला पाहुणे आलेले होते. तिचं जमलेलं लग्न तुझ्या ह्या पराक्रमामुळे ते मोडलं, त्या अख्ख्या गावासमोर माझ्या बहिणीचं परत लग्न मोडलं आणि आता हे परत तू ह्या मांडवातनं लग्न न झालेली माझी बहीण घेऊन जाऊन आता परत तिचं लग्न मोडलेलं असलं तर तिच्या नावाला बट्टा लागेल आणि हा बट्टा कसा पुसून काढणार? आमच्या लहान्या बहिणीचंही अजून लग्न बाकी आहे, मोठीचंच असं झालं तर लहानीशी कोण लग्न करेल? असा जा विचारत स्वाती तिथे उभी असती. स्वातीला तिची आई म्हणत असते, अगं तू शांत हो, काही ना काही मार्ग बाळजाबाई काढतील, बाळजाबाई दयाळू आहेत, नक्कीच मार्ग निघेल. पण काहीच मार्ग निघेना, काही बोलेना बाळजाबाई आणि बाळजाबाईच्या विरोधात सगळेजण तिथे जय घोषणा करू लागतात आणि या घोषणा ऐकल्यावर दुष्यंत आणखी चिडी जातो आणि तो तिला म्हणतो, तू आता माझ्या आईच्या विरोधात एक शब्दही बोलायचं नाही. मला अजिबात सहन होणार नाही माझ्या आईच्या विरोधात कोणी असे शब्द बोललेले. आणि माझ्या आईने जर तुम्हाला शब्द दिला आहे तर ती तिचा शब्द पाळेलच ना. आणि जयवंत सापडला की लावालच त्याचं लग्न हिच्याशी. तुम्ही का माझ्या आईविरोधात इतकं वाईट बोलताय? पण कोणी काही ऐकायला तयार नसतं. आता तिथे बोलू लागते स्वतः कृष्णा, बस करा हा खेळ. हा खेळ काय भाऊला भाऊलीचा आहे का? आता हा भाऊला नाही तर दुसरा भाऊला. मला नाही करायचं लग्न. आणि सावित्री तिला म्हणते, तू नाही लग्न केलं तर माझ्या लहान्या मुलीचं कसं होईल? तर ती म्हणते, माझी लहानी बहीण शिकलेली आहे, तिला कोणीही नवरदेव मिळेल आणि मी एक लग्न नाही केलं तर काही पहाड नाही कोसळणार, हो की नाही? मला करायचंच नाही. आता हा विषय इथल्या इथं थांबव. स्वाती, तूही आता शांत हो. मला लग्नाचा आता खेळ पुन्हा पुन्हा मांडायचा नाही आणि इथून पुढे मला कोणीही लग्न कर म्हणून हट्टही करायचं नाही. हा खेळ आज इथेच संपला. मी कधीच लग्न करणार नाही आणि आता मला कोणी काही म्हणायचंही नाही, असं बोलत ती सगळ्यांसमोर बोलत असते. सगळेजण ऐकत असतात. तिचं म्हणणं, तिचं रडणं सगळं काही दुष्यंत पाहत असतो. गावकरी मात्र आता ऐकायला तयार नाही. बाळजाबाईंनी विश्वासघात केला. त्यांनी तर शब्द दिला होता ह्या मुलीचं लग्न लावायचा. अख्खे गावासमोर हिचं लग्न मोडलं म्हणून तिने जयवंतसोबत लग्न ठरवलं होतं. आता बाळजाबाई, तुम्हाला आम्ही एक ह्या येत्या पंचवार्षिकला अजिबात मतदान करणार नाही, तुम्हाला निवडूनही देणार नाही, असं म्हणत तिकडे सगळी तोडफोड, सगळ्या वस्तूंची फेकझोक करू लागतात. सगळेजण घाबरून जातात. त्या लोकांना आवरणं मुश्किल होऊ लागतं. दुष्यंत त्यांना थांबवत असतो. गावातल्या सगळ्या लोकांना स्वातीही थांबवत असते, पण गावकरी मात्र ऐकायला तयार नसतात. त्यावेळेला दुष्यंत सगळ्यांना थांबा म्हणत असतो. कोणीही काही ऐकायला तयार नसतं. एक जण काठी घेतं आणि बाळजाबाईच्या डोक्यात घालायला पुढे सरसावतो. त्याच वेळेला त्या काठीला थांबवत रोखवत दुष्यंत आईच्या समोर रक्षणासाठी येतो आणि माझ्या आईला जर काही लागलं तर मी इथं तुला जिवंतपणे गाडेल, अशी धमकी त्या गावकऱ्याला देऊन तो म्हणत असतो, कुणाला अजून काय म्हणायचं आहे का? आणि राहिला विषय ह्या मुलीचाच ना, हिच्या लग्नाचाच ना, तर मी तुम्हाला सांगतो हिचं लग्न होईलच आणि जयवंत जर नाही सापडला तर मी स्वतः या मुलीशी लग्न करेल, पण हळद तर लागलीच नाही, असं म्हणत गावकरी आता तिथे त्या आरडाओरडा करू लागतात. हळदीचा विषय आहे ना, तर तीही मी लावतो आज तिला, असं म्हणत असताना खरं तर बाळजाबाई त्या मुलाला थांबवत असते. जे काय बोलत आहेत तुम्ही ते सगळं आत्ताच्या आत्ता थांबवा. आणि दुष्यंत काही ऐकायला तयार नसतो. तो तावा तावाने जातो, हळदीची वाटी घेऊन येतो आणि आजच तिला माझ्या नावाची हळद लावतो की नाही पहा, असं म्हणत तो हळद काढू लागतो. हळद काढून स्वतःच्या गालाला लावतो. हे सगळं काही गावकरी सगळेजण पाहत असतात आणि याचा हा जो प्रकार आहे तो पाहिल्यावर सगळ्यांना आश्चर्य वाटतं की जयवंतच्या ठिकाणी आता दुष्यंत उभा राहणार लग्नासाठी, तेही कृष्णाशी. स्वतःच्या गालाची उष्टी हळद तो आता कृष्णालाही लावतो. कृष्णाला हळद लागली त्याने घोषित केलं आणि मीही आता हिच्याशी लग्न करेल, हिचं लग्न नक्की होईल आणि माझी आई कधीही कुणाशी खोटं बोलत नाही, कोणाला खोटं आश्वासनही देत नाही असं म्हणत सगळ्या गावासमोर तो लागली हळद असं म्हणत सगळ्यांना सांगू लागतो, आमचं लग्न नक्की होणार. खरं तर हा सगळा प्रकार दोघांच्याही आयुष्यातला इतका कलटणी देणारा ठरणार असेल कोणाला माहिती नसतं. खरं तर हे सगळं आढांगळे पाटलांची कृपा, त्यांच्या ह्या कृपाप्रसादाने सगळं घडून आलेलं. जसं त्यांना हवं होतं तसं सगळं काही घडत असतं. त्यांना आनंद वाटत असतो की बाळजाबाईला मात देणारी एकमेव मुलगी म्हणजे कृष्णा आणि तीच कृष्णा आता आमच्या घरची सून होणार. सगळ्या गावाला तो सांगू लागतो की हळद लागली, लवकरच आम्ही चर्चा बोलणी करतो आणि लग्न कधी लावायचं ते ठरवतो. तर गावकऱ्यांनो तुम्ही आता माघार घ्या, तुम्ही आता घरी जा असं म्हणत आढळराव पाटील सगळ्या गावाची हात जोडून विनंती करत असतो. इकडे स्वातीला फार आनंद होतो, इतका छान नवरदेव माझ्या बहिणीला मिळाला आहे. पण गावकरी म्हणतात आमची पाठ फिरल्या फिरल्या तुमचा मुलगा इथून पळून गेला, शहरात निघून गेला आणि तिचं लग्न जर झालंच नाही तर काय करायचं, आम्ही मग तुम्हाला सोडणार नाही, तुमच्या घराची काय अवस्था करून ठेवू असं धमकी देऊ लागतात गावकरी. आणि हे ऐकल्यानंतर बाळजाबाईला चक्कर येते आणि तिला चक्कर आल्यावर तिला रूममध्ये घेऊन जातात. तिथे गौतमीचं काय झालं, तू गौतमीला फसवत आहे, तू कृष्णाशी कशाला लग्न करते असा प्रश्न विचारल्यावर गौतमीबद्दल न बोलता निघून जातो दुष्यंत. बाहेर मात्र कृष्णा नकार देत असते ह्या लग्नाला, मला मान्य नाही हे लग्न, मी नाही करणार. आमच्या मुलाची हळद लागली, आढळराव पाटील तिला म्हणू लागतात, समजवत असतात, पण ती म्हणते नुसता हळदीचाच प्रश्न आहे ना, ही हळद मी धुवून टाकते म्हणजे आमची हळदही पुसून जाईल आणि माझं लग्न करण्याचा विषय पण संपून जाईल. बाळजाबाई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमच्या मुलाशी मी लग्न करणारच नाही असं आश्वासन तिने आता बाळजाबाईला दिलेलं असतं. बाळजाबाई मात्र फार खुश असते. आता पुढे जो काही ट्विस्ट आढळराव पाटील आणणार तो पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडणार आणि बाळजाबाईला मात देत पुन्हा एकदा कृष्णा कशी जिंकणार, आढळराव पाटलांच्या बाजूने सगळा खेळ रंगणार. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.